साईमाई सकाळ सर्वांना. मच्छर खूप होते. ठीक आहे, चादर घेतली. जास्त नाही, एक तासच झोपलो. थंडी मजबूत आहे. वाजले किती रे? 5:30, 5:10. बाप रे. चला, मस्त जरा फ्रेश झालोय आता. आता आमची पालखी आता निघेल 5-10 मिनिटानंतर. इथेच थांबलो आम्ही लोक, पालखी इथूनच जाईल. समोर आमचा
TULA KHANDYA VAR GHEIN, तुला पालखीत मिरवीन.
बुवा खूप दिवसानंतर सोबत आहे माझ्या. दिवस दुसरा आणि आम्ही सोबत चालतोय, मी आणि वैष्णव. खूप वर्षानंतर आम्ही सोबत चालतो. नाही तर आम्ही लोक प्रत्येक पालखी सोबत चालायचो, पण आता भावाचे जरा काय मध्ये प्रॉब्लेम सुरू झालेले म्हणून आला ना. द्वारकामाई सायली झाले ना. साईराम साईराम साईराम. हो सोनू, अरे सोनू शांत काय? पहिल्या निशाणी सोबत ह्या वर्षी हो, शेवटपर्यंत.
हो, आपदागिरी घेतली आहे. साईराम साईराम. नाश्त्याचा हॉल झाला, आता निघालो आम्ही दुपारच्या हॉलला. साईराम साईराम. साईराम साईराम. दुपार आम्ही लोक पोहोचलोय आमच्या हॉलवरती. मी आहे, वंश आहे, आपले साईराम साईराम. आणि माझ्या कॅबमधून अचानक रक्त निघायला लागलं, काय माहित कसं काय. हे थंडीमुळे झालं असेल ना, पण दुखत नाही मला.
रात्री रात्री थंडीमध्ये ते काय लय येतं रक्त.
हा, आले आले आंघोळ घेतली, डायरेक्ट झोपलो. आता जेवायला जरा उठलो. आमचा सोनू बघा काय चिकना बांधलाय. हो हो, लाल बावटा लाल बावटा.
दुबईशी लायलंय.
हा,
अभी भी.
आता ही आमची ऑफिशियली टी शर्ट द्वारकामाई दर्शन. दिसत नाही नीट इथून.
पाटी पालखी संग निघालो साई दरबारी.
पालखी संग निघालो मी साई दरबारी. हा, पालखी संग निघालो मी साई दरबारी. हा सोनू आता पालखी सोबतच आहे. झालं झालं सोनू, झालं, बस बस.
झालं.
हा चला जेवायला चला.
चला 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 जेवायला जय साईनाथ.
अरे अभि मी आंघोळ पण नाही गेली अजून.
आणि तसंच झोपलाय तो.
ये म्हटला खाना खाय क्या? हा, काय आज जेवायला?
चवळी
क्या बात आहे. हे तू आंघोळ गेली वाटत नाही रे. साईराम. आज आहे पुरी भाजी, डाळ भात आणि नळी. मला माहिती पण नव्हतं, मला वाटलं फ्लॉवरची भाजी.
मिक्स पनीर बिनीर सर्व होतं. मिक्स भाजी होती, पालक पनीर, पुलावर,
त्याला काय बोलतात ते? नाही रे, दुसरं. अरे ते जमिनीमधून असं उगतं ना.
वांगा,
नाही रे, मशरूम.
मशरूम कुठे होता काल?
अरे काल मशरूम होता, तुला भेटला ना भाजीत? चला तर जेवायला बसूया. चेतन बुवा, जय साईनाथ. हो, जय साईनाथ, जय साईनाथ. तर आता आमची जायची तयारी. सोनू बॅग भरतोय. सोनू, जय साईनाथ.
जय साईनाथ.
माझी सँडल हरवली आहे, दिसत नाहीये इथे. बघू आता विदाउट चप्पल चालूया आपण. आई ग, मस्त आंघोळ केली आहे. झोप काय पूर्ण नाही झाली आहे तरी ठीक आहे. काय बोलतो
चप्पल भेटली एकदाची.
सोनू, काय करतोय?
सोनू साईराम भावांनो, बांदलची चप्पल हरवली आहे.
हे भेटली भेटली भाई, नको टाकू इंस्टावर. जय साईराम, साईराम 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 साईराम. हे हेडफोन. साईराम साईराम. पालखी खूप पुढे गेली. हे Shivam Yadav, welcome to Dwarkamai darshan.
Vatika Vatika कर.
हो वैष्णव, हो जय साईनाथ. आपला भाऊ आलाय. हे निशाणी सोबत होतास ना?
हा,
लेफ्ट साईडला बोल.
313.
380. हा बोल, जवळ आहे, जवळ आहे, या बोल. आम्ही 302 ला आहे. समजलंच नाही. हा ना, काल पहिला दिवस होता ना आपला, आज दिवस दुसरा सुरू झाला. तरी पण वाटत नाही अजून की पटपट एवढे 2 दिवस कसे काय गेले. तरी पण अजून खूप दिवस बाकी आहे आपल्याकडे. 5 दिवस आहे अजून, आजची रात्र सोडून आपल्याकडे 5 दिवसा. चला आता जरा चाय पिऊया. शुभम यादव पण आलाय ड्रोन शूट करायला, त्याला पण भेटूया. साईराम. पोचलो आम्ही संगरीला. आरतीचा हॉल आणि नाश्त्याचा पण हॉल.
ओम श्री साईनाथाय नमः. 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 अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज. लाईन लावलेली आपण. कुठे गेला यादव? अरे भाई, नाश्ता आणि तू नाही. आज नाश्त्याला हाय उपमा, संग्रीला रिसॉर्ट. साईराम साईराम, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. इथंच बसूया खायला. साईराम साईराम. इथंच बसूया लागलं. कुठे बसूया? इकडे बसूया. मित्रांनो, खाऊया आता. साईमाई रात्र आरती झाली बाबांची, खूप आरती झाली. तर आरती झाली, नाश्ता केला. म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
बॅग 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 दिसते का कुठे? बघ रे जरा आपली बॅग. माझी बॅग घेऊन गेला शुभम यादव. ए भाई साईराम, कसं आहेस? नाही नाही, ही नाही, ही नाही, ही बघ, ही बघ भेटली. हा, तुमची पण इकडेच असेल.
माझी भेटली.
चल वैष्णव, पकड इथून एक. वजन खूप आहे माझी बॅग, कारण जाड जाड गोदडी आहे माझ्या बॅगेमध्ये. हा वैष्णव, जागा पकडली? आता आला तू पण? आमच्या शिवम यादवनी सेवाराम सारखी सेवाराम केली, आमच्यासाठी खूप चांगली जागा पकडली आहे. ही बघा मस्त, एवढ्या थंडीमध्ये असती असती जाशील. वाढदिवसाच्या साईमय अनंत शुभेच्छा भावा.
धन्यवाद धन्यवाद.
आणि असंच झोपत राहा आणि आता खरंच झोप.
आणि चालत राहा.
हा, आणि चालत राहा. चल, गुड नाईट.
जय साईराम.
साईमय रात्र. ओ ब्लॉग एडिट करतो, ब्लॉग एडिट त्याला टाइम भेटला एकदाचा. <laughs> साईमय रात्र भावांनो बहिणींनो. आमचा काय याचं नाव काय विसरलो, सॉरी, वैष्णव. वैष्णव झोपलाय, मी पण झोपलोय. बाकीचे येतात आहे, बाकीचे जेवतात आहे. आम्ही लोक पहिला तिकडे झोपलेलो मस्त. ते बघा तिकडे वर आमच्या यादवनी जागा पकडलेली मस्त शेडच्या खाली. पण काय करणार, असं हॉटेलवाला जरा खूप काय, त्याला वाटलं की आम्ही इथे काय घाणबीन करू. अरे बाबा, आम्ही लोक झोपणार आहे, ताकद नाही इकडे मस्ती करायची आणि आम्ही कुठे इथे काय करणार. दुपारची गोष्ट अशी तर वेगळी आहे, दुपारी कोण एवढं झोपत नाही, घाण केली असती, मी मान्य करतो. खरंच सर्व हॉटेलवाल्यांना विनंती आहे, कुणासोबत असं वागू नका, कारण खूप थकलेले असतात पदयात्री, ते झोपलेले सर्व ते लोक, त्यांना उठवलं, चांगलं नाही वाटलं मला. मी पण तिकडे झोपलो नव्हतो, मी जेवायला गेलो होतो, पण असं नाही वागायचं. साईराम. ठीक आहे, चालेल. आपला आजचा दुसरा दिवस संपलाय, भेटूया उद्या तिसऱ्या दिवशी.
झोप आले मला.
चला मग भेटूया आता तिसऱ्या दिवशी. तिसऱ्या दिवशी भेटूया. जय साईनाथ, ओम नमो नारायण, हर हर महादेव.